ahmednagarचे खासदार डॉक्टर सुजय vikhe Patil यांच्या समर्थकाला शिवसेना मिठावडा पाठवणार असून vikheंच्या साखर व डाळ वाटपावर शिवसेना नगर शहर प्रमुख संभाजी कदम यांनी टीका केली आहे. नगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपचे खासदार सुजय vikhe पाटील हे फक्त बोलघेवडे आहे. मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात त्यांना नगर शहर आणि दक्षिणेतील भागात ठोस असं काहीच करता आलं नाहीये. ज्या उड्डाणपूल आणि महामार्गाच्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे, प्रत्यक्षात ही कामं दिवंगत खासदार दिलीप गांधी यांनी मंजूर करून आणली आहे. Not reachable खासदार म्हणून ते जनतेत प्रसिद्ध आहे, त्यामुळेच त्यांच्यावर डाळ आणि साखर वाटण्याची वेळ आली आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनीही विकास कामं दाखवून त्या जोरावर मते मागायला हवी, साखर व डाळ वाटून मते का मागावी लागली असं वक्तव्य केलं. त्याचा विपर्यास करत खासदारांचे कार्यकर्ते स्वतःच्या नेत्याचा नाकर्तेपणा झाकण्याकरिता खासदार संजय राऊत यांना प्रसाद पाठवतायत. आता शिवसैनिकही खासदार सुजय vikhe पाटील यांना मिठावडा पाठवून शहरातील दहशत गुंडगिरी मोडून काढण्याच्या त्यांच्या गोडगोड आश्वासनाची आठवण करून देणार आहे. नगर येथील खासदार सुजय vikhe यांचे समर्थक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या कार्यालयात हे मिठ्ठेवडे पाठवण्यात येणार आहे. तर याबाबत बोलताना शिवसेना नगर शहर प्रमुख संभाजी कदम यांनी खासदार vikhe यांच्या साखर डाळ वाटपावर टीकास्त्र सोडलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.